सर्वांना नमस्ते. हे बघा, जशी थंडी सुरू झाली होती तसं आपण हंड्यामधलं पाणी पित होतो. आता थंडी संपलेली आहे, त्यामुळे मी हंडा ठेवून देते आणि माठ वापरण्यासाठी काढते. तर या ठिकाणी मी माठ नवीन आणणार नाही, माझा जुनाच माठ आहे, तर तो मी तुम्हाला एकदम स्वच्छ करून दाखवते आणि त्यामध्ये फ्रीजसारखं थंड पाणी होईल तर ते कसं होईल ते सुद्धा दाखवते. तर मी आता हंडा बाजूला ठेवते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, आता हिवाळा संपलाय आणि उन्हाळा चालू झालाय, तर त्यासाठी बघा आता मी माठ घेतलेला आहे. तर हा माठ माझा सहा ते सात वर्षापूर्वीचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा किती जुना माठ आहे. आता मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते, त्यावेळेस मग बघा तुम्हाला कळेल म्हणजे माठ किती स्वच्छ झालाय. परंतु नवीन माठासारखंच यामध्ये थंड पाणी होणार आहे. हे बघा, या ठिकाणी माठ स्वच्छ करण्यासाठी आपण आहे ना खाण्याचा सोडा घेतलाय, खडा मीठ घेतले आणि लिंबू घेतलेला आहे. बघा, ह्या तीनच वस्तू घेतलेल्या आहेत. तर या तीनच वस्तू आपला माठ एकदम स्वच्छ आणि यामध्ये नवीन माठासारखं पाणी होणार आहे, एकदम थंड. ह्या वस्तू आपल्या घरात सहज उपलब्ध असतात, तर आपल्याला जास्त खर्च येत नाही, काय नाही, आणि आपल्या घरात रोजच ह्या वस्तू असतात. आता हा माठ आपण नळाखाली ठेवू आणि पूर्ण माठ आहे ना आतून बाहेरून ओला करून घेऊ. हे बघा, असा ओला करून घ्यायचा. आता चार महिने झाले आपण यामध्ये पाणी भरलं नव्हतं, त्यामुळे बघा तो एकदम असा कोरडा झालेला आहे, थोडा सुद्धा काळपटपणा त्याला दिसत नाहीये. हे बघा, पूर्ण त्याचे होले बघा असे, त्याच्यातून थोडं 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 पाण्याचे असे बुंद येत आहेत बाहेर. आता बघा, माठ आपण पूर्णपणे ओला करून घेतलाय, त्यामध्ये मी थोडंसं पाणी पण ठेवलंय. आता आहे ना हे खडा मीठ घेतलेलं आहे, तर हे खडा मीठ आहे ना आपण असं टाकून घेऊ यामध्ये. आता हे बघा, माठामध्ये थोडंसं पाणी पण होतं आणि यामध्ये आपण खडा मीठ टाकून ठेवलंय. तर आता काय करायचं, हे दहा मिनिट आहे ना आपण असंच ठेवायचं, म्हणजे यामधलं आहे ना पूर्ण मीठ आहे ना वितळेल आणि ते बरोबर जे होल बंद झालेले आहे माठाचे त्यामध्ये जाऊन बसेल आणि ते होल आपोआप आहे ना मोकळे होतील. तर दहा मिनिट आपण असाच माठ ठेवू. आता आहे ना यामध्ये आपण पाणी आणि खडा मीठ टाकलंय, तर बघा हे असं फिरवून घ्यायचं आतील बाजूला सर्व. हे बघा, असं पटपट पटपट फिरवून घ्यायचं आणि बघा असंच आहे ना आपण अजून पाच मिनिट असंच ठेवू. आणि मग यानंतर सुती कपडा घेऊन सुती कपड्याने ना सर्व आपण आहे ना ते पाणी आणि मीठ आहे ना असं कपड्याने फिरून घेऊ, म्हणजे जे काही होल बंद झालेले आहेत ते सर्व रिकामे होतील. हे बघा, पाच मिनिट झालेत. आता मी एक आहे ना सुती कॉटनचा कपडा घेतलाय, त्याने ना बघा आतील बाजू सर्व असं आहे ना आपण हे स्वच्छ करून घेऊ.
ठिकाणी बघा आपण कॉटनचाच कपडा का घेतला आहे, दुसरं म्हणजे का नाही वापरलं, तर कॉटनचा कपडा कसं त्यामध्ये पाणी धरून राहतं आणि सर्व बाजूला आपल्याला चांगल्या प्रकारे ना फिरवता येतं आणि सर्व ठिकाणचे होल रिकामे होतात आणि या यामुळे आपलं पाणी माठातलं खूप थंड होतं आणि माठही आपल्याला व्यवस्थित पुसता येतो आतून. बाजू आपण स्वच्छ केली, यानंतर बघा याच कपड्याने बाहेरील बाजू सुद्धा स्वच्छ करू. खूप नाजूक असतो त्यामुळे हळूवारपणे हे करायचं. माठ बघा आतून बाहेरून स्वच्छ करून झालाय. तर मी आता आहे ना यामध्ये किती खराब पाणी निघलंय ते दाखवते तुम्हाला. हे बघा किती काळपट पाणी निघालेलं आहे. आता हा बघा खाण्याचा सोडा आहे, तर हा सोडा साधारणतः एक चमचा घेतलेला आहे. आता प्रथम काय करू, माठा माठामध्ये पाणी सोडून घेऊ थोडंसं. नंतर बघा यामध्ये ना सोडा टाकून घेऊ. हे बघा असं या पद्धतीने सर्व असं हलवून घेऊ. सर्व बाजूला असा सोडा पोचला पाहिजे. काय करायचं बघा या ठिकाणी मी अर्ध लिंबू घेतलेला आहे कापून, तर हे लिंबाने पूर्ण आतील बाजू आहे ना आपण असं फिरून घेऊ लिंबू सर्व बाजूला, म्हणजे सोडा लगेच ऍक्टिव्ह होतो, म्हणजे जे काही होल बंद झालेले आहे ते पूर्णपणे आपले रिकामे होतील. सोडा टाकल्यामुळे पटकन रिकामे होतात. कडेपर्यंत बघा सोड्याच्या आणि लिंबाच्या फोडीनं असं पूर्णपणे फिरून घ्यायचं आहे. बघा माठ आतून पूर्णपणे स्वच्छ झालाय. हे बघा बघा माठाची आतील बाजू सर्व स्वच्छ झालेली आहे, सर्व होल सुद्धा रिकामे झालेत. ज्या पद्धतीने आपण आतून माठ स्वच्छ केला त्याच पद्धतीने आपण बाहेरून सुद्धा माठ स्वच्छ करणार आहे आणि त्यामुळेच आपलं पाणी थंड होतं. तर बघा बाहेरच्या बाजूला सुद्धा आपण आहे ना या ठिकाणी सोडा टाकून घेऊ आणि पूर्ण बाहेरील बाजूस फिरून घेऊ. हे बघा सोडा या ठिकाणी टाकून ठेवलेला आहे आणि यानंतर बघा लिंबाची फोड घेतलेली आहे अर्धी आणि यानंतर बघा या पद्धतीने असं चोळून घ्यायचं आपण. हे बघा कसं फसफस करत आहे सोडा, कारण जे होल बंद आहे ते पूर्णपणे रिकामे होणार आहे यामुळे. हे बघा पूर्ण बाहेरील बाजूला आता आपण आहे ना लिंबाच्या फोडीचं असं पूर्णपणे लिंबाच्या फोडीने आहे ना असं फिरून घेऊ, म्हणजे सर्व होल आपले रिकामे होतील आणि पाणी फ्रीजपेक्षाही थंड होणार आहे जुन्या माठात सुद्धा. हा सोडा पूर्णपणे ऍक्टिव्ह झालेला आहे या ठिकाणी. आता मी या फोडीने पूर्णपणे माठ आहे ना असा स्वच्छ करून घेते. अजून होल बंद झाले होते त्या ठिकाणचा बघा सर्व कचरा निघतोय या लिंबाच्या फोडीला. हे बघा, माठ स्वच्छ करताना त्याखाली स्टँड ठेवायचं, म्हणजे माठ आपला फुटणार नाही. प्रथम मी ज्यावेळेस तुम्हाला माठ दाखवला त्यावेळेस माठ आपला किती असा पांढरा पडला होता आणि एकदम असा एकदम जुना वाटत होता. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता बघा एकदम ब्लॅक कलर आलेला आहे आणि त्यावरती जे काही कचरा होता तो बघा तो सुद्धा सर्व निघत आहे. खालची बाजू आपली घासून झाली. यानंतर बघा अशी वरील बाजू घासून घेऊ. हे बघा, माठाचे काठ सुद्धा आपण या पद्धतीने घासून घेऊ. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा फक्त आठ दिवसांनी या पद्धतीने तुम्ही माठ घासा, तुम्हाला फ्रीजच्या पाण्याची आठवण सुद्धा येणार नाही. फ्रीजचं पाणी आपल्या शरीरासाठी ना हानिकारक आहे, त्यामुळे आपण माठातलंच पाणी पिलं पाहिजे. फ्रीजमधलं किती पाणी पिलं तरी आपली तहान जात नाही, पण माठामधलं एक ग्लास पाणी जरी पिलं तरी लगेच आपली तहान भागते. आतून बाहेरून माठ आहे ना एकदम स्वच्छ धुवून घेऊ. प्रथम आतील बाजू स्वच्छ धुवून घेते. हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता माठ आपला नवीन असल्यासारखाच झालेला आहे. हे बघा पिण्याचं पाणी आलेलं आहे. तर आता आपण आहे ना माठ भरून ठेवू. हे बघा पिण्याच्या पाण्याचा माठ आपला भरून झालाय. आज बघा संध्याकाळी आम्हाला पिण्याचं पाणी आलं होतं, त्यावेळेस मी हा माठ स्वच्छ केला आणि स्वच्छ करून बघा पाणी भरलं, यावरती झाकण ठेवलं. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते की किती पाणी आपल्या थंड झालेलं आहे माठामध्ये. आणि माठातलं माठामध्ये पाणी भरताना काय करायचं, आदल्या दिवशी संध्याकाळी माठ भरून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला दिवसभर पाणी पिण्यास भेटतं. तर माठामध्ये पाणी भरताना हा नियम लक्षात ठेवायचा. हे बघा मी आता माठातलं पाणी काढून दाखवते किती थंड झालंय ते. हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती थंड पाणी झालेलं आहे. बघा थंड पाणी झालेलं आहे माठात. बघा तुमच्याकडे जर जुना माठ असेल तर अजिबात टाकून देऊ नका. बघा आमचा सुद्धा जुनाच माठ होता, पण बघा या ठिकाणी मी नवीन माठासारखा स्वच्छ करून दाखवलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तुमचा माठ नक्की स्वच्छ करा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.